मनसेचे नेते तथा राज्य सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी नुकतीच समाज माध्यमांवर निष्ठावंतांना कवडीची किंमत पक्षात नसते अशी पोस्ट केल्याने एकच खळबळ उडाल्याचे दिसून येत आहे. वैभव खेडेकर हे गेले 30 वर्ष राज ठाकरेंसोबत निष्ठेने मनसेमध्ये काम करत असून त्यांनी राज्यामध्ये पहिली नगरपालिका खेड या ठिकाणी सत्तेत आणून आपल्या नेतृत्वाचे कसब दाखवून दिले होते. मात्र हेच वैभव खेडेकर सध्या नाराज. वैभव खेडेकर गेले 30 वर्ष राज ठाकरेंबरोबर निष्ठेने काम करत आहेत. महाराष्ट्रातील पहिली नगरपालिका देखील त्यांनी सत्तेमध्ये आणून मनसेचा झेंडा सर्वत्र राज्यामध्ये फडकवला होता. मात्र तेच वैभव खेडेकर आता समाज माध्यमांतून पोस्ट करून नाराजी व्यक्त करीत आहेत. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. वैभव खेडेकर मागील काही दिवसांमध्ये रामदास कदम यांच्या कार्यक्रमामध्ये दिसून आले असताना त्यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा देखील त्यावेळी झाली होती. या पार्श्वभूमीवर ह्या पोस्टने आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. वैभव खेडेकर काय भूमिका?
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.